साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यांनी लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, वाघ म्हणतात, वाघ म्हणतात. हर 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 हर.
बाप असावा राजे लखुजी जाधवांसारखा, राजे लखुजी जाधवांसारखा, ज्यांनी लेक घडवली जिजाऊ सारखी, ज्यांनी लेक घडवली मा जिजाऊ सारखी. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. हर हर महादेव.
आज माझ्या लेकीचा जो सन्मान होतोय, तिच्या नावानं या महाराष्ट्र शासनानं दोन हजार पाच पासून राजमाता जिजाऊ बाल आरोग्य पोषण योजना जी राबवली आहे, ती आज त्याच्या चौथ्या टप्प्यामध्ये दोन हजार एकवीस ते पंचवीसला राबवल्या जात आहे. आज खऱ्या अर्थानं जर जिजाऊ वाचल्या तर शिवबा घडतील आणि शिवबा घडले तर स्वराज्य निर्माण होईल, तेव्हा आपला हा भारत देखील सक्षम होईल. म्हणून आज आधुनिक काळामध्ये ज्या या आधुनिक जिजाऊ काम करतात त्यापैकी अनेक गोपालगीतं सादर होतात, जशा या दामिनी.
मुलींनो, घाबरू नका, तुम्ही सुरक्षित आहात. जेव्हाही तुम्हाला गरज पडेल फक्त एक हाक द्या. ही दामिनी पथक सदैव तुमच्या सोबत असेल. जय हिंद.
वेगवेगळ्या पद्धतीनं सक्षमीकरणाचं सामर्थ्य देणाऱ्या आणि एक हजार दिवसाचा उपक्रम पोटातल्या बाळापासून तर जन्माला आल्यानंतर दोन वर्षापर्यंत त्याची काळजी घेणाऱ्या या आधुनिक जिजाऊ आपल्या अंगणवाडी सेविकेच्या रूपानं आहेत, त्यांचाही या ठिकाणी थोडा कार्यक्रम बघूया.
या ताई, नमस्कार. तुमच्या बाळासाठी झिरो ते सहा वर्ष महिन्यांच्या बालकासाठी ही बेबी केअर किट मी तुम्हाला देत आहे.
हॅलो.
मुले सशक्त होतील तर देश सशक्त होईल.
आधुनिक जिजाऊ प्रत्येक ठिकाणी कार्यरत आहेत. यांच्या मागं उमगाया खरंच कठीण असतो, पण त्यांच्याही पाठीमागं लखुजीराव जाधवांसारखा एक बाप आहे ज्यांनी या जिजाऊ घडवल्या. आणि या जिजाऊ ज्या घडल्यात, ह्या शिकल्यात तर नक्कीच पुढच्या पिढीचे शिवाजी नक्कीच घडवतील. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी लेकीचा सन्मान होत असताना या लखोजीराव सारख्या बापाचा मात्र विसर कोणाला पडता कामा नाही, कोणाला पडता कामा नाही. धन्यवाद.
धन्यवाद. पंचायत समिती सिंदखेड राजासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. जिजाऊंचा हा हे मातृतीर्थ सिंदखेड राजाचं सादरीकरण या ठिकाणी झालंय. त्यानंतर पंचायत समिती मोताळा, पंचायत समिती सिंदखेड राजाचं राजमाता जिजाऊ बाल आरोग्य मिशन, बाल बाल आरोग्य पोषण मिशन.